A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. उमंग शिशुगृह हिंगोलीच्या वतीने रंगभरण स्पर्धा संपन्न. महिला व बाल विकास विभाग मान्यता प्राप्त हजरत टिपू सुलतान फाउंडेशन संचलित उमंग शिशुगृह हिंगोलीच्या वतीने दिनांक नऊ सप्टेंबर मंगळवार रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्रशाला सदर बाजार हिंगोली येथे रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हजरत टिपू सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष शेख फैसल यांच्या मार्गदर्शनानुसार उमंग शिशुगृहाच्या वतीने बालकांच्या हक्क, अधिकार व संरक्षणासाठी जनजागृती करण्यात येते. तसेच बालकांच्या सुप्त कलागुणांना चालना देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढण्यात येणार असून विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रमाणपत्राचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या रंगभरण स्पर्धेचे आयोजन उमंग शिशुगृहाचे अधीक्षक राहुल शिरसाट यांनी केले, तर शाळेच्या मुख्याध्यापिका रेणुका देशपांडे व शिक्षिका शुभांगी कालकोटे, अरुणा कोरडे, अर्चना गुठ्ठे, शबाना अंजुम यांनी सहकार्य केले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.